मग आमचं पण काम चालू होतं ना भाऊ.
अतिशय मंगलप्रसंगी आज आम्ही या ठिकाणी श्री शेगाव या ठिकाणी संस्थान गजानन महाराजाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. खरोखरच खूप आजचा दिवस आमच्यासाठी धन्य असा झालेला आहे आणि अतिशय सुंदर असं दर्शन आणि अतिशय सुंदर अशी इथली या ठिकाणची सेवा पाहून खरोखरच मन भारावून गेलेलं आहे आणि अतिशय सुंदर नियोजन इथल्या या ट्रस्टने केलेलं आहे. खरोखरच यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे.
सागर, मी आज 26 वर्ष झाले दरवेळी रामनवमीला येते. खूप सुंदर आहे इथं आणि मनाला शांती मिळते. दर्शन झाल्यानंतर आम्ही दर प्रोग्रामला इथे येत असतो. उत्सव सगळा, रामनवमी, ऋषीपंचमी, प्रगट दिन, गुरुपौर्णिमा सगळ्याला आम्ही येत असतो आणि महाराजांची आम्हाला खूप प्रचिती आलेली आहे.
काय साकडं घातलं म्हणून महाराजांना?
असं काही नाही, दर्शनाला दरवेळी येतो तसंच साकडं वगैरे असं काही नाही, सगळं महाराजांच्यावर सोपवतो. बाकी काय.